नमस्कार, मी Amit Kale, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. बदलापुरला एका शाळेमध्ये अल्पवयीन मुलींवर त्याच शाळेत काम करणाऱ्या कंत्राटी सफाई कामगारानं लैंगिक अत्याचार केल्याचा प्रकार समोर आल्यानंतर खरोखरच महाराष्ट्र सुन्न झाला. या घटनेनंतर पालक, नागरिकांचा उद्रेकसुद्धा बघायला मिळाला. त्यानंतर मात्र जे महाराष्ट्रात सुरू झालं ते सामान्य लोकांना खटकणारं होतं. राजकीय आरोप प्रत्यारोप व्हायला लागले, हे कुणालाच आवडलेलं नाही. असे प्रकार करणाऱ्यांना कडक शासन व्हायलाच हवं याबद्दल कुणाच्याच मनात तीळ मात्र शंका नाही. आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावर जळगावात असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिला अत्याचाराच्या विषयाला स्पर्श करत याबद्दलचं आपलं मत व्यक्त केलं. यापुढं महिलांवर अत्याचार करणाऱ्यांना सोडणार नाही असा दमच विकृत मानसिकता असणाऱ्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेला आहे. घटना केवळ महाराष्ट्रात घडतात असं नाही, अशा विकृतीची पिकं सर्वत्र उगवत असतात. महाराष्ट्रात अलीकडच्या घटना दुर्दैवी आहेत, तशाच त्या महाराष्ट्राच्या वैभवशाली परंपरेला काळीमा फासणाऱ्या प्रतिष्ठेला छेद देणाऱ्या आहेत. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मात्र आपला कणखर बाणा पुन्हा दाखवला. देशातील महिलांना त्यांनी विश्वास दिलेला आहे. महिलांवरील अत्याचार हे अक्षम्य पाप आहे, त्यात कुणीही असला तरी तो सुटता कामा नये. त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे अशा विकृतांना जे मदत करत असतील त्यांना सुद्धा सोडू नका. वरपासून खालपर्यंत सरळ संदेश गेला पाहिजे की नारी शक्तीला नख लावण्याचं धाडस कराल तर आता फाशी आणि जन्मठेप होणार, त्याची तरतूद करण्यात येणार असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलेलं आहे.
देश के हर राजनीतिक दल से कहूंगा, हर राज्य सरकार से कहूंगा कि महिलाओं के खिलाफ अपराध अक्षम्य पाप है. दोषी कोई भी हो, वो बचना नहीं चाहिए. उसको किसी भी रूप में मदद करने वाले बचने नहीं चाहिए.
ब्रिटिशांनी बनवलेल्या कायद्याप्रमाणेच आपलं कामकाज आत्तापर्यंत सुरू आहे. यामध्ये बदल करायला हवा याची जाणीव दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातलं सरकार आल्यानंतर झाली. कितीतरी कायद्यांमध्ये या सरकारनं बदल केलेले आहेत. नवीन न्याय संहिता आता सुरू झालेली आहे. या बदलात आता लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशीची तरतूद करण्यात येणार आहे. आज याबद्दलची माहिती खुद्द पंतप्रधानांनीच दिलेली आहे. त्यामुळं राज्यात काय किंवा देशात काय, मोदींच्या नावानं गळे काढणाऱ्यांची बोलती आता खरं तर बंद व्हायला हवी.
राजकारण हा विषय वेगळा आहे, पण कोणत्या विषयाचं राजकारण करायचं याची जाणीव राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्यांना असायला हवी. परंतु दुर्दैवानं आपल्याकडं राजकारण करायला कोणताही विषय वर्ज्य नाही आहे. हाच प्रकार गेल्या काही दिवसात आपल्याला बघायला मिळतोय. घटना कोणतीही असो, त्यातून आपला राजकीय फायदा कसा होईल त्यासाठी वाटेल ते करायची तयारी या मंडळींची असते. मात्र समाजातील सामान्य लोक आता याकडं अत्यंत डोळसपणे बघतायत. लोकांना गंडवण्याचा काळ आता राहिलेला नाही. लोक खूप सजग, हुशार आणि चाणाक्ष आहेत. कोण कशी भूमिका घेतंय, त्यामागचा त्यांचा उद्देश काय आहे हे सुद्धा ते लोक जाणतात. त्यामुळं लैंगिक अत्याचारासारख्या प्रकरणात जर राजकारण करणं म्हणजे पायावर दगड मारून घेण्यासारखं आहे. एक माणूस म्हणून आपली राजकीय भूमिका बाजूला ठेवून अशा संवेदनशील विषयाकडं खरं तर बघायला हवं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आजच्या भाषणातून स्पष्ट संदेश दिलेला आहे. देशात महिलांचा सन्मान हा राखलाच गेला पाहिजे. महिलांचाच लखपती दीदी हा जळगावमध्ये मेळावा होता आणि या मेळाव्यात त्यांनी महाराष्ट्रातील महिलांचा गौरवसुद्धा केला. हा गौरव करत असताना महिलांकडे वाकड्या नजरेने बघणाऱ्यांचा हिशोब चुकता करा असे आदेशच देशातल्या सर्व राज्यांना त्यांनी दिलेले आहेत. राजकीय पक्षांना सुद्धा त्यांनी असं आव्हान केलं. या देशानं मोदी शासन गेल्या दहा वर्षामध्ये बघितलेलं आहे, सर्जिकल स्ट्राईक बघितलेलं आहे. गेल्या दहा वर्षातल्या सीमेवरील त्यांची कामगिरी आपण बघितलेली आहे. भारताकडं वाकडी नजर करण्याची हिंमत आज पाकिस्तान असेल किंवा चीनसारखे देश असतील यांच्यात उरलेली नाही आहे. त्यांनाही माहिती आहे भारतात मोदी सरकार आहे, घुसून ठोकण्याची हिंमत त्यांच्यात आहे. त्यामुळं हा बदल गेल्या दहा वर्षात आपल्याला बघायला मिळालेला आहे, तो दृश्य स्वरूपात आहे. हा बदल दृश्य स्वरूपात दिसत असला तरी नरेंद्र मोदी यांचे विरोधक ते मानायला तयार नाहीत. अनेक कायदे त्यांनी बदलून दाखवलेले आहेत. आता तर महिलांना पोलीस ठाण्यात जाण्याची सुद्धा गरज भासणार नाहीये. घर बसल्या त्या ई तक्रार करू शकणार आहेत. त्यामुळं एफ आय आर घेतला न घेतला, त्याच्यासाठी वेळ लावला असं म्हणायला आता जागा उरणार नाही आणि असं वागणाऱ्या पोलीस प्रशासनाला सुद्धा ती संधी मिळणार नाहीये. एका बाजूला लखपती दीदी असेल, लाडकी बहीण असेल, महिला बचत गट असतील, या माध्यमातून महिला सक्षमीकरण होत असताना महिलांच्या सुरक्षेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उचललेलं हे पाऊल स्वागतार्ह आहेच. शिवाय देशातील महिलांना आपल्या सुरक्षेची हमी देणारं ठरलेलं आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.